नमस्कार. या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी माझा सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगणार आहे, सर्वात ज्याची मला खूप मदत झाली, जे होतं की आत्ता सगळीकडे Manifestation किंवा Law of attraction जे the secret बुकमध्ये होतं, ते वेगवेगळे नावं आहेत, पण सगळ्यांचा अर्थ एकच आहे की तुम्ही खरंच जर मनापासून एखादी गोष्टीची इच्छा ठेवली आणि त्या गोष्टीकडे जर तुम्ही खरंच त्या मेहनतीने काम केलं तर तुम्हाला ती अचीव होते, मग ती कितीही मोठी असो. याचं उदाहरण द्यायचं झालं तर मी स्वतः एक्सपिरियन्स केलेल्या काही गोष्टी आहेत. तेव्हा मी लहान होतो, पण नकळत माझ्याकडून त्या गोष्टी होऊन गेल्या की जे की आता सगळे लोक कोर्सेसमधून विकतायत, त्या सगळ्या गोष्टी होऊन गेल्या. म्हणजे त्याच्यामध्ये एक एक्झाम्पल असं आहे की दहावीला असताना मी जेमतेम ॲव्हरेज मुलगा होतो, 60, 65, 70% मिळवणारा आणि गावावरून आलेला, शहराच्या शाळेमध्ये ट्राय करत होता जम बसवण्याचा किंवा शिकत होता, अपमान सहन करत होता, कोणी त्याला मिसळून घेत नव्हतं, फ्रेंड्स नव्हते, शिक्षक टोमणे मारायचे की हा गावाकडून आलाय तर याला थोडं बघा, हा एक वर्ष तर नापास होईलच. आणि त्याच मुलाने त्याच शाळेमध्ये ज्यावेळेस दहावीला पहिला क्रमांक काढला तेव्हा तेच शिक्षक त्याची स्तुती कसे करत होते. तर हे सगळं जे आता मी मागे वळून बघतो त्यावेळेस ते काही वाटलं नाही, त्यावेळेस हॅपीनेस होता पहिला क्रमांक आल्याचा वगैरे, पण मागे वळून बघतो त्यावेळेला कुठेतरी वाटतं की हे माझ्यासाठी इम्पॉसिबल होतं, मग ते शक्य कसं झालं? तर कुठेतरी जिद्द होती की एक गोल फिक्स केला होता नववीत असल्यापासूनच की आपल्याला जे लोक बोलतायत किंवा आपला जो अपमान करतायत त्यांना दाखवून देऊया आणि ह्याच शाळेमध्ये पहिला क्रमांक आणून दाखवूया, मग हेच लोक आपल्याकडे कशा नजरेने बघतील ते कळेल. सो ती एक जिद्द होती. जर माझ्याबरोबर तसा प्रसंग घडलाच नसता तर मे बी मी पहिला क्रमांक काढणं किंवा टक्के मिळवणं किंवा अभ्यास करणं हे केलं नसतं. एक ॲव्हरेज गावाकडून आलेला मुलगा शहराच्या शाळेमध्ये एकदम मध्येच ॲडमिशन घेतलेला, ज्याला काहीच येत नव्हतं एवढं, ज्याला ABCD पण जास्त व्यवस्थित येत नव्हती, तो मुलगा पहिला क्रमांक काढेल <clears throat> असं असं कोणालाच वाटलं नव्हतं. पण ते जर मला त्यांनी अपमान नसता केला, तसे लोक मला बोलले नसते, तर मे बी मी तेवढी मेहनत केली नसती. आणि तेच घडलं की सगळ्या लोकांनी जे काही मला प्रेशराईज केलं त्याच्यामुळे माझ्यामध्ये एक जिद्द तयार झाली, एक की दाखवून देऊया या सगळ्यांना म्हणून, आणि मी मेहनत घेतली. या सगळ्यामध्ये एक घडलं की जे Law of attraction म्हणतात किंवा ज्याच्यामध्ये असं म्हणतात की तुम्हाला तुमचा गोल फिक्स पाहिजे. तसा माझा गोल फिक्स झाला. पहिलं एक तर क्लिअर होता माझा गोल काय होता. माझा गोल होता पहिला नंबर आणणे, काही करणे आणि पहिला नंबर आणणे. मग त्याच्यासाठी काय लागणार होतं, तर त्याच्यासाठी अभ्यास करावा लागणार होता, खूप मेहनत घ्यावी लागणार होती, पहिल्यापासून सगळं चालू करावं लागणार होतं. मुलं जर 6 तास अभ्यास करत असतील तर मला 8 तास अभ्यास करावा, 10 तास, 12 तास, 15 तास करावा लागणार होता. चाळीत राहिल्यामुळे, वडील कंडक्टर असल्यामुळे आणि एकच रूम असल्यामुळे सगळे ज्यावेळी झोपतील त्यावेळी झोपावं लागायचं. मग आता अभ्यास कुठे करायचा, तर मग चाळीची जी कॉमन लाईट होती, ट्यूबलाईट, त्या ट्यूबलाईटच्या खाली जाऊन बसायचं आणि रात्री 1-2 वाजेपर्यंत अभ्यास करायचा. परत 5 वाजता उठायचं. दूधवाले काका ज्यावेळी चाळीमध्ये फिरत असायचे त्यावेळेस त्यांच्या वेळेला मी परत तिथेच त्या ट्यूबलाईट खाली बसलेला असायचो. असं करत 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 नकळत खूप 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 मेहनत केली आणि ते गोल मिळालं. म्हणजे मी पहिला आलो शाळेमध्ये, त्या एरियामध्ये पहिला आलो, सगळ्यांकडून कौतुक झालं, कोणालाच अपेक्षा नव्हती, आई वडील एकदम भारावून गेले, सगळीकडे वाहवा झाली, गावात नाव झालं, शहरात जाऊन पोराने पहिला नंबर काढला. पण हे सांगायचं हे की मी मोठा नाही आहे किंवा मी काय मोठं काम केलं नाही, पण याच्या मागची जी गोष्ट आहे की ही गोष्ट खरी आहे की तुम्ही जर एखादं गोल तुमचं क्लिअर असेल आणि तुम्ही त्याच्यासाठी जर खरंच मेहनत घेतली स्टेप बाय स्टेप, तर ते गोल अचीव होतं. आणि इथून पुढे मी असेच माझे काही 10 एक एक्सपिरियन्सेस जे आहेत आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये घडलेले आणि मला जे काही मिळालेलं, मी अचीव केलेलं या थ्रू या प्रोसेसने, ते नक्की सांगत राहील. सो आजचा हा माझा पहिला व्हिडिओ होता जो माझ्या खूप मनाच्या जवळचा आहे किंवा माझ्या खूप आठवणीतला आहे की पहिला गोल तो मी डिसाईड केलेला, तो मी अचीव केला आणि तेच गोल्स मी तसंच ती प्रोसेस चालू ठेवली आणि आज मी जे काही आहे ती त्या प्रोसेसमुळे आहे आणि इथून पुढे पण जे काही करेल त्या प्रोसेस थ्रूच करेल. सो thank you सगळ्यांना.